आज आपण अ, आमचे परममित्र, कोळवाडी गावचे माजी आदर्श सरपंच, विद्यमान उपसरपंच आणि ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळाचे विद्यमान संचालक सन्माननीय दिनेश शेठ महिपतराव सहाने यांच्या हॉटेल दीपराज गार्डन या हॉटेलच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहोत. प्रथमतः आलेल्या सर्वांचं या कुटुंबातील घटक या नात्याने स्वागत करतो. आमचे मित्र दिनेश शेठ सहाने एक सर्वसामान्य कुटुंबातून एक शून्यातून विश्व निर्माण करणारा आमचा मित्र. गेली अनेक दिवस मग त्यामध्ये प्रथमतः एक सर्वसामान्य कार्यकर्ता, त्यांचे वडील आदरणीय महिपतराव सहाने यांच्या मार्गदर्शनाखाली शून्यातून प्र शून्य- शून्यातून सुरुवात केली. मग त्यामध्ये सर्वसामान्य कार्यकर्ता एका एका व्यवसायामध्ये काम करणं, त्यानंतर भरारी घेऊन अनेक यश पादांकृत करत कोळवाडी गावचा आदर्श सरपंच हा पुरस्कार सुद्धा दिनेशला मिळालेला आहे. त्याचप्रमाणे सध्या ते विद्यमान उपसरपंच आहेत. गावाशी एक त्यांची नाळ जोडलेली आहे. आळे संतवाडी कोळवाडी गावची जी आमच्या परिसरातील एक मोठी संस्था आहे, शैक्षणिक संस्था, या शैक्षणिक संस्थेमध्ये ते या पंचवार्षिकमध्ये फार मोठ्या मताने निवडून आलेले आहेत. आणि एक हरहुन्नरी माणूस, स्वतःच्या जीवावर सर्व काही करणारा आणि कष्टातून सर्व काही साकार करणारा, निश्चितच त्याच्या या व्यवसायाला आमच्या आळे संतवाडी कोळवाडीच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं मनपूर्वक शु- शुभेच्छा. दिनेशजी, आपण जे काम करत आहात असंच काम आपलं चालू राहू द्या. भविष्यामध्ये निश्चितच आपण एक मोठ्या यशावर जावं अशी आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या विनंती. आपण एक यशस्वी उद्योजक म्हणून सुद्धा झालेला आहात. आपल्याला यशस्वी उद्योजक म्हणून सुद्धा पुरस्कार मिळावा आणि आपण जे जे व्यवसाय करतात, मग त्यामध्ये दुग्ध व्यवसाय असेल, गाडी ट्रान्सपोर्ट व्यवसाय असेल किंवा व्यव- हॉटेल व्यवसाय असेल किंवा सामाजिक काम असेल, या सर्वांमध्ये आपल्याला यश मिळो अशी श्री माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.